नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे नायलॉन साबुदाणा चिवडा. अगदी एक वाटी साबुदाण्यामध्ये भरपूर असा आपला चिवडा तयार होतो. चला तर मग सविस्तर Recipe आपण बघूयात. चिवड्यासाठी लागणारं साहित्य मी ते घेतलेलं आहे एक वाटी नायलॉनचा साबुदाणा. हा मी घरी बनवलेला नायलॉन साबुदाणा आहे. याऐवजी तुम्ही दुकानातून रेडीमेडसुद्धा नायलॉन साबुदाणा आणू शकता. त्यानंतर येथे घेतलेले आहे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि अर्धी वाटी शेंगदाणे, मीठ, जिरं व पिठी साखर. आणि तळण्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल. साबुदाणे आपल्याला तेलात तळत असताना काय होतं, तेलामध्ये पसरले जातात आणि एखादा जास्त करपल्यासारखा होऊन जातो. त्यासाठी झाऱ्यामध्ये घेऊन अशा पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व साबुदाणा एकसारखा तळला जाईल आणि तेलामध्ये पण जास्त पसरला जाणार नाही. त्यामुळे आपला साबुदाणा अगदी पांढरा शुभ्र असा तयार होईल, कोणत्याच साबुदाण्याचा कलर चेंज होणार नाही. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण साबुदाणा येथे तळून घेणार आहे. साबुदाणा आपला फुलून अगदी दुप्पट असा तयार होतो. घरच्या घरी अगदी कमी साहित्यात आपण हा चिवडा बनवू शकतो. येथे मी संपूर्ण साबुदाणा तळून घेऊन एका चाळणीमध्ये ठेवलेला आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे काही तेल असेल ते निथळून जाईल. आणि ते बघू शकता अगदी छान असा साबुदाणा आतपर्यंत आपला छान असा तळला गेला आहे. साबुदाणा तळत असताना तेल मात्र आपण मीडियम गॅसवर गरम केलं होतं. आता आपण शेंगदाणे तळणार आहे तर काय करायचं, आपण गॅस एकतर बंद करायचा किंवा अगदी स्लो गॅसवर गॅस करून आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. जर आपण मीडियम गॅसवर जर तळून घेतले तर तेल जास्त तळ तापलेलं असतं, त्यामुळे शेंगदाणे लवकरच करपले जातात आणि आतमधून चांगले भाजत नाहीत. यासाठी शेंगदाणे तळत असताना बारीक गॅसवर आपल्याला छान मंद गॅसवर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. अगदी शेंगदाण्यांना तडका जाईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळायचे आहेत. अशा पद्धतीने आपण संपूर्ण शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यातलं तेल थोडं कमी करायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये मिरची घालायची आहे आणि ही मिरचीसुद्धा तेलामध्ये चांगली आपल्याला भा परतायची आहे. मिरची जर तळायला कच्ची राहिली तर चिवडा आपला मऊ होऊ शकतो आणि जास्त दिवस राहणार नाही. यासाठी मिरची आपली चांगली तळून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा आपल्याला जिरं घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे आणि साबुदाणा आपल्याला याच्यात घालून परतून घ्यायचा आहे.
सर्व बाजूनी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा तिखटपणा साबुदाण्याला सर्व बाजूनी लागला जाईल. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आपला सर्व साबुदाणा चांगला परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये एक चमचा पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर जर गॅस बंद करूनच गरम असणाऱ्या साबुदाण्यामध्येच आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि त्यानंतर पुन्हा साबुदाणा आपल्याला एका चाळणीमध्ये घ्यायचा आहे. आपण जर तसंच कढईमध्ये जर ठेवलं तर आपला साबुदाणा थोडा कडक होईल, यासाठी आपल्याला सा पिठी साखर मिक्स करून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तयार आहे तिखट आपला साबुदाणा चिवडा. कशी वाटली रेसिपी? आवडली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.